श्री गजानन हायस्कूल आदसा येथे डॉक्टर आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती साजरी. श्री गजानन हायस्कूल and junior college Adasa येथे भारतीय संविधानाचे निर्माता, राष्ट्रनिर्माता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती साजरी करण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान श्री मोतीकार सर यांनी स्वीकारले, तर प्रमुख पाहुणे म्हणून लोई मॅडम यांनी स्वीकारले. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त केक कट करून करण्यात आला. स्टुडंट आणि शिक्षकांना भोजनदान करण्यात आले. त्याप्रसंगी विद्यार्थ्यांनी भाषण आणि गीत सादर केले. कार्यक्रमाचे संचालन गजबे मॅडम यांनी केले, तर प्रास्ताविक हेलोंडे मॅडम यांनी केले, तर आभार प्रदर्शन मेश्राम मॅडम यांनी केले. यावेळी विद्यार्थ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर प्रकाश टाकला. आप अगर ऐसी और भी खबरें देखना चाहते हैं तो अभी सब्सक्राइब करें social Bharat twenty four news.